नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बटन दाबले, नमोचा सहावा हप्ता जमा. पहा संपूर्ण बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्यापोटी त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे, अशी माहिती देण्यात आली होती. या योजनेसाठी तब्बल दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल बटन दाबून नमोचा सहावा हप्ता वितरित केला. मात्र काहीच शेतकऱ्यांना तो जमा झाल्याने इतर शेतकरी अस्वस्थ आहेत. जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर अजिबात घाबरून जाऊ नका, कारण आम्ही त्या संदर्भात देखील महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पहा शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाने स्पष्ट केले आहे की एकोणतीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा सहावा हप्ता जमा होईल. आता ज्या शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता जमा झाला नाही त्यांनी आज आणि उद्या दुपारपर्यंत वाट बघायची आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता पडला असेल तर नमोचा सहावा हप्ता तुम्हाला हा शंभर टक्के पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला अजिबात काळजी करायची नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.